News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
Crypto चा किंग अखेर गजाआड, तोफखाना पोलिसांचा मास्टर प्लॅन! पळून जाणार होता पण तोफखाना पोलिसांनी Live पकडलं. Crypto करन्सीच्या नावाखाली कोट्यवधींची फसवणूक करणारा आणि आंध्र प्रदेशच्या गुन्हे अन्वेषण विभागाला डोकेदुखी ठरलेला अभिजित संजय वाघमारे अखेर तोफखाना पोलिसांच्या जबरदस्त प्लॅनमुळे जेरबंद झाला आहे. अभिजित गेल्या काही दिवसांपासून फरार होता. मंगलागिरी पोलीस स्टेशन, आंध्र प्रदेश येथील गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या या आरोपीचा शोध घेण्यासाठी आंध्र पोलिसांचा चमू थेट अहिल्यानगरला दाखल झाला. तोफखाना पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून आरोपी विराज कॉलनीतून पळून जाण्याच्या तयारीत असताना शिताफीने अटक केली आणि आंध्र पोलिसांच्या हवाली केला. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या नेतृत्वात पार पडली. विशेष पथकात police head constable Abdul Kader Inamdar, police constable Sujay Hiwale, police constable Mahesh Pakhare, police constable Shafi Shaikh यांचा मोलाचा सहभाग होता. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.